हा लंके साहेब, राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही, तुम्ही राहतेचे पारनेरची जनता ठरवीन ना मला आमदार करायचं का नाही. मी तर सांगितलं त्यांना, तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार.
एक नंबर.
हा, जे काय असेल ना डोक्यात हवा सत्तेची पैशाची, जनता बदलली ना सगळं काय बदलत. राजाचा सुद्धा रंग झालेला आहे, राजाला रंग झालेला आहे. त्यामुळे गर्वाचं घर सुद्धा खाली राहतं. मी आता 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 व्हिडिओ ऐकलं इंदोरीकरांचं, जायकवाडीचं एकशे पाच टीएमसीचं धरण सुद्धा कोरडं झालं. हा सगळा निसर्गाचा नियम आहे, त्यामुळे दिलाय ना धडा, सत्तेचा वापर सत्कार्यासाठी करा.
लंके साहेब तुम आगे बढ़ो.